मतदानाच्या वाढीव आकडेवारी संदर्भातली याचिका हायकोर्टानं फेटाळून लावलेली आहे. वंचितचे पदाधिकारी chetan ahire यांनी ही याचिका केलेली होती आणि prakash ambedkar यांनी हायकोर्टामध्ये बाजू सुद्धा मांडलेली होती. अधिकचे मतदार कुठून आले असा याचिकेमध्ये आक्षेप होता. तर अखेरच्या टप्प्यामध्ये शहात्तर लाख मतांची नोंद कशी झाली असा सुद्धा आक्षेप नोंदवला गेला होता. तर वंचितचे prakash ambedkar स्वतः जोडले गेलेले आहेत आपल्यासोबत. प्रकाशजी, आता यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
आज काही मी त्या जजमेंटवरती बोलत नाहीये, पण उद्या अधिकृतपणे मी असताना साडे अकरा वाजता प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे
हम्म.
आणि त्यामध्ये जजमेंट कुठच्या ग्राउंडवरती रिजेक्ट केलेलं आहे आणि आम्ही कुठे ग्राउंड तिथे घेतले होते त्याची सविस्तर मी आता प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे उद्या साडे अकरा वाजता मुंबईला.
हम्म. बरं, पण आता ही जी याचिका फेटाळली गेलेली त्यानंतर तुम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहात का?
हा, ते याचिका बघितल्याशिवाय काही डिसाईड करता येत नाही ना, ग्राउंड बघितले पाहिजेत ना,
हम्म, हम्म.
ग्राउंड बघून त्याला हे करणार.
अगदी प्रकाशजी, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी. तर मतदानाच्या वाढीव आकडेवारी संदर्भातली याचिका हायकोर्टानं फेटाळून लावलेली आहे आणि वंचितचे पदाधिकारी chetan अहिरेंनी ही याचिका केली होती. prakash ambedkar यांनी हायकोर्टामध्ये बाजू मांडलेली होती.